सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं महत्त्व तसेच श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं आपण का आवश्यक आहे, गुरुचरित्र ग्रंथाचं आपण जेव्हा पारायण करतो तेव्हा आपल्या आयुष्यात कोणत्या अडचणी, कोणत्या समस्येतून आपल्याला मार्ग मिळतो ह्याविषयीच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. तर श्री गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला गेलेला आहे आणि आपण एक स्वामी भक्त आहोत. आपल्याला स्वामी महाराजांची सेवा जी जमल ती आपण आपल्या घरामध्ये करत असतो. पण श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं जेव्हा तुम्ही पारायण करणार तेव्हा तुमच्या आयुष्यातील अशक्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा शक्य होतात. कारण श्री गुरुचरित्र हा ग्रंथ सर्वात महत्त्वाचा आहे आणि प्रचंड शक्तिशाली ग्रंथ आहे. हा ग्रंथ सर्व ग्रंथांमध्ये श्रेष्ठ आणि शक्तिशाली ग्रंथ आहे. आपण स्वामींचे अनेक प्रकारच्या सेवा करत असतो. श्री स्वामी चरित्र सारामृताचे पठण करतो, नित्य सेवा करतो स्वामींची, जी स्वामींची सेवा जमेल तशी सेवा करतो. पण ज्या मनुष्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप असे संकट आहेत, प्रॉब्लेम आहे किंवा एखादी व्यक्ती आहे तिला मनासारखी नोकरी मिळत नाही, तिचा बिझनेस आहे पण त्याच्यामध्ये त्या बिझनेसमध्ये तिला मनासारखं उत्पन्न मिळत नाही, ती खूप वर्ष झाले एखाद्या कामासाठी प्रयत्न करते पण त्या कामामध्ये तिला यश येत नाही. खूप अशा आयुष्यामध्ये अडचणी आहेत, किती जरी आपण प्रयत्न केले एखाद्या गोष्टीसाठी तरीसुद्धा त्यामध्ये आपल्याला यशच येत नाही. आपण जेव्हा कष्ट करतो, पैसा कमवून घरी आणतो, त्या पैसासुद्धा आपल्या घरामध्ये पुरवट येत नाही. आपल्या घरामध्ये पितृदोष आहे किंवा आपल्याला वास्तुदोष आहे आपल्या घरामध्ये. श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं पारायण तुम्ही नक्कीच तुमच्या घरामध्ये करा, तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. त्या पारायणचे म्हणजे श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचे नियम हे छोटे मोठे आहेत, पण सात दिवसाचे हे नियम तुम्ही अगदी मनापासून या नियमाचं पालन श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाच्या नियमाचं पालन करून आपण आपल्या घरामध्ये पारायण जेव्हा करतो तेव्हा आपली जी पण इच्छा असते बघा, जो पण आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम असतो तोच प्रॉब्लेम स्वामी महाराज स्वतः दूर करतात. आणि ज्या घरामध्ये श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं पारायण होतं त्या घरामध्ये साक्षात दत्त महाराज वास करत असतात, आपले स्वामी महाराज तिथं प्रत्यक्षात असतात. आणि आपण एक स्वामी भक्त आहोत आणि आपल्या आयुष्यात खूप अशा अडचणी, समस्या आहेत, खूप प्रॉब्लेम आहेत, तर त्यावर जर एकच उपाय असेल तर श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं तुम्ही पारायण नक्कीच करा. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ खूप आणि खूप शक्तिशाली तर आहेच, शिवाय ह्या ग्रंथाची प्रत्येक ओवीची, प्रत्येक अध्यायांची फलश्रुती ही वेगवेगळी आहे. जेव्हा आपण श्री गुरुचरित्राचे सर्व नियमाचं पालन करून आपल्या घरामध्ये हे पारायण करतो तेव्हा तुमची इच्छा ही नक्कीच पूर्ण होते. कारण हे जे नियम आहेत ते नियम नक्कीच आपण पालन करावं. नियम हे थोडेसेच आहेत, पण जेव्हा आपण बघा श्री गुरुचरित्र ग्रंथ हा स्त्रियांनी पठण करायचा नव्हता महिलांनी, तरीसुद्धा दिंडोरी प्रणितयुक्त म्हणजे दिंडोरी प्रणित ह्या मार्गातील जो श्री गुरुचरित्र हा ग्रंथ आहे तो महिलासुद्धा स्त्रियासुद्धा पठण करू शकतात. यासाठी नक्कीच नियमाचे पालन करून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण आपल्या घरामध्ये करा.
आपण जेव्हा केंद्रामध्ये जाऊन करतो तेव्हा तिथं असंख्य लोक असतात जे श्री गुरुचरित्राचं पारायण करत असतात. त्यावेळेला आपण तिथं सर्वांसोबत पारायण केल्यानंतर आपले असे जेवढे लोक असतात तेवढं आपलं पारायण होत जातं. त्यासाठी तुम्ही सामूहिक पद्धतीनं करा. सामूहिक पद्धतीनं करणं तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच एखादा गुरुवार चांगला वार बघा. गुरुवारपासून तुम्ही श्री गुरुचरित्राचं पारायण सुरू करू शकता. स्वामींच्या सेवेला खूप आणि खूप महत्त्व आहे. जेव्हा आपण स्वामींच्या मार्गात येतो, स्वामींच्या सेवा करत असतो, स्वामींचं नामस्मरण तर आपण कायम करतो आणि स्वामींचं नामस्मरण अखंड जो पण भक्त करतो त्या भक्ताच्या पुढं अनेक समस्या जरी असल्या तरीसुद्धा स्वामी महाराज त्यातून त्याला नक्कीच मार्ग दाखवतात. पण ज्या घरामध्ये, ज्या स्वामी भक्ताच्या घरामध्ये श्री गुरुचरित्राचं पारायण होतं त्या घरातील, त्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश येत जातं, कारण त्या घरामध्ये प्रत्यक्ष आपले स्वामी महाराज वास्तव्य करत असतात. यासाठी प्रत्येक स्वामी भक्तानं आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी श्री गुरुचरित्राचं पारायण ह्या पवित्र ग्रंथाचं पारायण नक्कीच करा. श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं पारायण सात दिवसाचं, प्रत्येक दिवशीचा अध्ययन हा वेगवेगळा असतो बघा. त्या त्या दिवशी तुम्ही तो अध्ययन सकाळी लवकर उठून पठण करायचा आहे. सामूहिक पद्धतीने जर तुम्ही श्री गुरुचरित्र पारायण करणार असला तरी सुद्धा करू शकता, पण आपल्या घरामध्ये जर करणार असेल तर तुम्ही एखादा शुभ दिवस म्हणजे स्वामींचा गुरुवार बघा आणि आपल्या घरामध्ये श्री गुरुचरित्राचं पारायण हे नियम आणि अटींचं पालन करूनच करा. नियम आणि अटी जास्त नाहीत पण थोड्याशाच आहेत, पण त्याचं जे पालन करून जो भक्त करतो त्याची इच्छा ही एका पारायणमध्ये नक्कीच पूर्ण होते बघा. त्यानं सात दिवसात जर एक जरी पारायण केलं ना आणि त्याची मनोकामना जी पण असेल ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात. कारण नियम आणि अटी ह्या थोड्याशाच आहे, पण त्याचं पालन करूनच आपल्याला श्री गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आयुष्यामध्ये कोणत्या समस्या आणि कोणत्या जी पण अडचण असेल, तुमची जो पण आयुष्यातला प्रॉब्लेम असेल, नोकरीची समस्या असेल, विवाह जुळत नसेल किंवा एखाद्या गोष्टीसाठी खूप वर्षाला प्रयत्न करता, तुम्हाला उत्पन्नामध्ये यश येत नसेल, तुम्ही जो पण व्यवसाय करता त्यामध्ये तुम्हाला यश येत नसेल, थोडक्यात काय तर तुमच्या आयुष्यातील कोणती पण समस्या असू दे, कारण ह्या अध्यायांची जेव्हा तुम्ही पठण करता त्या प्रत्येक अध्यायांची फलश्रुती वेगवेगळ्या आणि जेव्हा तुम्ही पूर्ण पारायण आपल्या घरामध्ये करणार म्हणजे सर्व अध्यायन जेव्हा सात दिवसाच्या पारायणमध्ये पूर्ण करणार, पठण करणार, त्यावेळेला तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अध्यायांची स म्हणजे प्रत्येक अध्यायांची फलश्रुती वेगवेगळे, प्रत्येक अध्यायन तुमच्या प्रत्येक समस्येवर लागू होणार. यासाठी प्रत्येक स्वामी भक्तानं सात दिवसाचं पारायण करा, म्हणजे तुमची कोणती पण समस्या अडचण असेल यातून स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतात आणि तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण करतात. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ तुम्हाला स्टॉलवरती मिळून जाईल किंवा तुम्हाला एखाद्या धार्मिक ठिकाणी सुद्धा उपलब्ध होऊन जाईल. जेव्हा तुम्ही हा ग्रंथ घरी आणणार तेव्हा त्या ग्रंथाचे पूजन करा आपल्या देवघरामध्ये बसून, आणि तेव्हा त्या ज्यानंतर तुम्ही ज्या दिवशीपासून पारायणाला सुरुवात करणार आहात त्या दिवशी तो ग्रंथ तुम्ही एखाद्या पाटावरती घ्या आणि पारायणाला सुरुवात करा. आता श्री गुरुचरित्र ग्रंथाचं आपल्या घरामध्ये पारायण कसं करायचं कोणते नियम आहेत, कोणतं अन्न सेवन करायचं, कोणत्या भाज्या त्या दिवसामध्ये खायच्या आणि पारायण हे कशा पद्धतीने आपल्या घरामध्ये करायचं याविषयी जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या. आपल्या चॅनलवरती तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीनं सोप्या मार्गानं स्वामींची सेवा कशी करता येईल हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्यासाठी तुम्ही माझे प्रत्येक व्हिडिओ बघत जावा की प्रत्येक सामान्य व्यक्तीला स्वामींची सेवा ही अगदी सोप्या पद्धतीनं कशी करता येईल हेच प्रत्येक व्यक्ती बघत असते. कारण आजकाल आपण इतके धावपळीचं जीवन आहे की आपल्याला स्वामींची सेवा करण्यासाठी वेळ नाही, त्यासाठी आपण नामस्मरण करत राहतो बघा. तरीसुद्धा वेळात वेळ काढून श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं पारायण आपण घरामध्ये करायचं आहे. कारण जेव्हा आपण अशी पारायण करतो त्यावेळेला आपल्या अचानक संकट येतात. आपण जी ही पारायण घरामध्ये करतो, जे आपण स्वामींच्या सेवा करतो, वेळात वेळ काढून स्वामींची सेवा करतो, पारायण करतो, तेव्हा त्या सेवेचं फळ स्वामी महाराज आपल्याला तेव्हा देतात. यासाठी प्रत्येकानं आपल्या घरामध्ये श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं पारायण नक्कीच करा. कारण आपण जेव्हा आपल्यासोबत जर आपण काही नेणार असेल तर ते असते आपण सेवा, आणि आपण जेवढी सेवा ह्या जन्मामध्ये करणार आहे तेवढी सेवा आपल्याला आपल्यासोबत येणार आहे. यासाठी प्रत्येकानं आपल्या घरामध्ये श्री गुरुचरित्र पारायण करा. गुरुचरित्र हा ग्रंथ का श्रेष्ठ शक्तिशाली आहे याविषयी तुम्हाला मी सांगितलं, तर पारायण करणंसुद्धा गरजेचं आहे ह्याविषयी पण सांगितलं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.